नमस्कार कृषी मित्र हो, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या विशेष भागामध्ये आपण टॉप 5 अशी कीटकनाशके जी आहे त्याच्यामुळे पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याचबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहितीच आहे की पांढरी माशी जर आपल्या पिकामध्ये दिसली तर आपल्याला तिथे नियंत्रण करणे लवकर गरजेचे असते. कारण काय होते की पांढरी माशी जी आहे पानातील रस शोषण करते, हरितद्रव्य शोषण करते, त्यामुळे प्रकाश संश्लेषण आपल्या पिकाचं थांबून जातं आणि परिणामी जे पानं आहे ते वाळून जातात, गळून पिवळी पडतात. तर अशा पद्धतीच्या समस्या आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या पिकामध्ये जाणवतात. म्हणूनच पांढऱ्या माशीचं नियंत्रण करणे गरजेचे आहे. कारण त्यामध्ये एक आणखी कारण आहे की पांढरी माशी एका वेळी जी आहे ते 100 ते 150 अंडी पानावर घालते. त्यामुळे आपल्याला पांढऱ्या माशीचं नियंत्रण लवकरात लवकर करणे गरजेचे आहे. म्हणून मग आता पांढऱ्या माशीचं नियंत्रण करायचं असेल तर मग अशी कुठली कीटकनाशके आहे ज्यामुळे पांढऱ्या माशीचं नियंत्रण आहे ते लवकरात लवकर होईल, जेणेकरून आपल्या फवारणीचा खर्च, वारंवार आपल्याला फवारणी करायची गरज पडणार नाही, लवकरात लवकर पांढऱ्या माशीचं नियंत्रण होईल. तर याचबद्दलची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या गोष्टीची माहिती हे मिळत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम एक कीटकनाशक आहे ते म्हणजे UPL कंपनीचं उलाला. बऱ्याच शेतकरी बंधूंनी याचा वापर केला असेल. यामध्ये आहे कोणता घटक आहे तर फ्लोनिकामाइड 50% हा घटक आहे आणि पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी फ्लोनिकामाइड हा घटक खूप चांगला आहे. त्यामुळे याची फवारणी आपण करू शकतो. याचं जे प्रमाण आहे ते 6 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर 2 नंबरचं सगळ्यात चांगलं कीटकनाशक आहे ते म्हणजे GSP कंपनीचं. त्यामध्ये कोणता घटक आहे तर डायफेन्थुरॉन प्लस पायरिफॉक्झिपिन हा घटक आहे आणि हा घटक पांढऱ्या माशीचं नियंत्रण लवकरात लवकर करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे पांढऱ्या माशीचा प्रकोप जर जास्त असेल तर तुम्ही SLR 525 GSP कंपनीचा याचा वापर करू शकता आणि याचा वापर करत असताना याचं जे प्रमाण आहे ते 30 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून पांढरी माशी लवकरात लवकर नियंत्रण होईल. तर हे देखील कीटकनाशक अतिशय चांगलं कीटकनाशक पांढऱ्या माशी नियंत्रणासाठी आहे. 3 नंबरचं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे BSF कंपनीचं सेफिना. सेफिनामध्ये कोणता घटक आहे तर ॲफिडोपायरिफेन 5% हा घटक आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंनी सेफिनाचा वापर केला असेल. सेफिनाचा वापर जर केला तर 15 ते 20 दिवसापर्यंत तुम्हाला कुठल्याच प्रकारची कीड, पांढरी माशी आपल्या शेतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे सेफिनाचा वापर तुम्ही आवर्जून करू शकता. तर 35 मिली प्रतिपंप असं प्रमाण घ्यायचं आहे. पांढऱ्या माशीचं संपूर्ण नियंत्रण सेफिनाच्या वापरामुळे झालेलं आपल्याला दिसेल. त्यानंतर 4 नंबरचं जे आहे ते बेस्ट ॲग्रो कंपनीचं रोनफेन. रोनफेन देखील पांढऱ्या माशी नियंत्रणासाठी खूप चांगलं कीटकनाशक आहे. 3 घटक असणारं हे कीटकनाशक आहे. तर रोनफेनचा वापर आपल्याला करायचा असेल तर 30 मिली प्रतिपंप असं प्रमाण घेऊन तुम्ही कुठल्याही पिकावर आपल्याला पांढऱ्या माशी नियंत्रणासाठी याची फवारणी आपल्याला करायला पाहिजे. त्याचबरोबर पाचवं आणि सगळ्यात शेवटचं बऱ्याच शेतकरी बंधूंनी वापरलं असेल सिंजेंटा कंपनीचं पेगासस किंवा पोलो.
या दोनपैकी कुठलंही घेतलं चालते. डायफेन्थुरॉन घटक आहे यामध्ये आणि डायफेन्थुरॉन घटक हा पांढऱ्या माशीसाठी खूप महत्त्वाचा आहे. याचं जे प्रमाण आहे ते 25 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती टॉप 5 अशी पांढऱ्या माशी नियंत्रणासाठी कीटकनाशके. नक्कीच याचा वापर केला तर आपल्या पिकामध्ये आपल्याला पांढऱ्या माशीचं नियंत्रण हे योग्य प्रकारे झालेलं दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन.